श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. येत्या सतरा तारखेला म्हणजेच सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी का महत्त्वाची, तिचं काय महत्त्व आहे किंवा आषाढी एकादशीला कोणत्या गोष्टी करू नयेत या बाबतीतला एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. तुम्हाला माहीत आहे का की आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असं म्हणतात. तर देवशयनी म्हणजे ज्या दिवशी देव विष्णू, भगवान विष्णू हे निद्रिस्त अवस्थेत जातात, ते येणाऱ्या पुढच्या चार महिन्यांपर्यंत चातुर्मासात हे निद्रिस्त अवस्थेत असतात आणि कार्तिकी एकादशीला विष्णू हे झोपेतून जागे होतात आणि म्हणून या एकादशीला जी आषाढी एकादशी असते त्या दिवशी भगवान विष्णूंची निद्रिस्त अवस्था सुरू होते, म्हणून त्यांना देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हणतात. सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ एकादशीचं व्रत मानलं गेलेलं आहे. तुम्ही बारा महिन्याच्या एकादशा जरी करत नसाल, म्हणजे प्रत्येक महिन्यात पंधरा दिवसाला एक एकादशी असते, म्हणजे प्रत्येक महिन्यात जर का दोन एकादशी असेल आणि तुम्ही जर का पंधरा दिवसाची सुद्धा एकादशी करत नसाल तर फक्त तुम्ही आषाढी एकादशी जरी केली तरी या सगळ्या एकादशा वर्षभराच्या केल्याचं पुण्य हे तुमच्या खात्यात जमा होतं. आपल्याला आषाढी एकादशीला एका झाडाला फक्त स्पर्श करायचा आहे. ते केल्यामुळं तुमच्या पाठीमागचं सगळं दारिद्र्य हे नष्ट होतं आणि तुमचं कल्याण व्हायला त्या दिवसापासून सुरुवात होते. तर ते पवित्र कोणतं झाड आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला माहीत आहे का, सगळ्यात महत्त्वाचं आणि आपल्या आध्यात्मिक दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं पवित्र झाड म्हणजे केळीचं झाड आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात विष्णू लक्ष्मीचा वास असतो. केळीचं झाड हे विष्णूला अतिशय प्रिय आहे आणि विष्णू हे नेहमी पिवळं वस्त्र धारण करतात. जर का तुम्ही एकादशीच्या दिवशी पिवळं वस्त्र धारण करून केळीच्या झाडाला तुम्ही एखादा दिवा लावला तुपाचा, किंवा तुपाचा शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावला, अगदी हळदी कुंकू वाहून पूजा केली आणि त्या केळीच्या झाडाला जर का तुम्ही अकरा प्रदक्षिणा घातल्या तर तुमचं ते जे फळ आहे, ते जे तुम्ही पुण्य केलेलं जे फळ आहे त्याचा तुम्हाला अत्याधिक त्याचा लाभ हा तुम्हाला मिळणार आहे. त्या दिवसापासून तुमच्या घरातलं दारिद्र्य हे नष्ट व्हायला हळूहळू सुरुवात होईल. हे जे काही उपाय असतात ते पिढ्यानपिढ्या चालत आलेले असतात. आपण लक्ष देत नाही आणि आपण आवर्जून ते उपाय करत नाही, त्यामुळे त्याचं महत्त्व हे आपल्याला कळत नाही. त्याच पद्धतीनं केळीचं झाड हे विष्णूला प्रिय आहे. विष्णू स्वतः पिवळा रंग परिधान करतात. विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. म्हणून कोणत्याही गुरुवारी जर का तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र म्हणजे पिवळ्या रंगाचे कपडे जर का घातले तर तुमचं गुरुबळ आहे ना, गुरुबळ वाढायला सुरुवात होते आणि पत्रिकेतलं जर का आपल्या गुरुबळ वाढलं तर तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी ह्या कमी व्हायला मदत होतात. त्याच पद्धतीनं दुसरं महत्त्वाचं झाड आहे ते म्हणजे तुळस.
तुळस आणि विष्णू ह्यांचं अतिशय जवळचं नातं आहे. आपल्याला माहीत आहे का की एकादशीला तुळशीचं निर्जळी व्रत असतं, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तुळशीच्या झाडाला स्पर्श करू शकता आणि तुळशीजवळ दिवा लावू शकता. फक्त त्या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही आहे. असं केल्यामुळं तुळशीचा व्रतभंग होतो आणि त्याचं पातक हे आपल्या माथी लागतं. त्यामुळं केळीच्या झाडानंतर दुसरं वृक्ष आहे ते तुळस. जर का आपल्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही सहजासहजी मिळून जाते, त्यामुळे तुम्ही तुळशीला सहज दिवा, अगरबत्ती आणि पूजा तुळशीची करू शकता. त्याच पद्धतीनं तिसरं महत्त्वाचं वृक्ष आहे पिंपळ. पिंपळाचं झाड हे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये हे असतंच. पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा माता लक्ष्मी आणि विष्णूंचा वास असतो. आपल्या पत्रिकेत कोणतेही दोष असतील, राहू, केतू किंवा शनी दोष असेल तर बघा आपल्याला जे आपले गुरुजी असतात ते पिंपळाच्या झाडाला दिवा लावायला सांगतात. पिंपळाच्या झाडाखाली जर का तुम्ही दिवा लावला तर त्याचेसुद्धा अनेक फायदे तुम्हाला होणार आहेत. पिंपळाच्या झाडाला तुम्ही थोडंसं दूध मिश्रित पाणी जरी अर्पण केलं, जल अर्पण केलं, त्यामध्ये थोडंसं दूध घालून, तर ते सुद्धा अत्यंत तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. आणि प्रत्येक सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वृक्षाला तुम्ही अकरा प्रदक्षिणा ह्या मारू शकता. दुसरी महत्त्वाचं, पुढचं महत्त्वाचं वृक्ष म्हणजे बेल. बघा आता हल्ली प्रत्येकाच्या घरामध्ये आपण आध्यात्मिकदृष्ट्या किंवा वास्तुशास्त्रानुसार आपण बेलाचं छोटंसं का होईना रोप लावतो. पण जरी तुमच्याकडं बेल अवेलेबल नसेल, बेलाचं झाड जर का तुमच्या घरात नसेल तर इतर कुठंही बेलाचं झाड तुम्हाला आढळून आलं किंवा तुमच्या आसपास असेल तर तुम्ही बेलाच्या झाडाची पूजा करू शकता. बेलाचं झाड हे महादेवांना किती प्रिय आहे हे तुम्हाला माहीत आहे. तुम्हाला माहीत आहे का की चार महिने विष्णू, भगवान विष्णू जेव्हा निद्रिस्त अवस्थेत असतात तेव्हा या सृष्टीचा कारभार हे भगवान शिवशंकर चालवत असतात. म्हणजे चार महिने जेव्हा विष्णू गैरहजर असतात, भगवान विष्णू गैरहजर असतात, निद्रिस्त अवस्थेत असतात, त्या काळामध्ये आपल्या सगळ्या सृष्टीचं पालन करता हे भगवान शिवशंकर असतात. त्यामुळे जास्तीत जास्त आपण ह्या चातुर्मासामध्ये शंकराची सेवा करतो, महादेवांची सेवा करतो. त्यामुळे तुम्ही बेलवृक्षाला सुद्धा एक दिवा लावू शकता. बेलाच्या झाडाला कधीही हळदी कुंकू व्हायचं नाहीये, कारण आपले जे शिवशंकर आहेत त्यांना हळदी कुंकू वाहिलेलं चालत नाही. त्यामुळे बेलाच्या झाडाला तुम्ही फक्त दिवा, अगरबत्ती आणि तिथं पूजा करू शकता. त्याच पद्धतीनं पुढचं पाचवं महत्त्वाचं झाड आहे शमीचं झाड. शमीचं झाड आणि विष्णू ह्यांचं एक अनोखं नातं आहे. जिथं जिथं ज्या ज्या घरामध्ये शमीचं वृक्ष किंवा शमीचं रोप असतं त्या घरामध्ये विष्णूंचं वास्तव्य असतं आणि जिथं जिथं विष्णू असतात त्यांच्या पाठोपाठ तिथं लक्ष्मीसुद्धा वास्तव्यास येते. त्यामुळे शमीचं झाडसुद्धा हल्ली बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं तुम्हाला ह्या पाचही वृक्षांपैकी म्हणजेच केळीचं झाड, तुळशीचं रोप जे आहे ते, बेलाचं झाड, पिंपळाचं झाड आणि शमीचं झाड या पाचीपैकी कोणत्याही एका वृक्षाला आपल्याला एकादशीच्या तिथीला स्पर्श करून पूजा करायची आहे आणि मनोभावे तिथं दिवा वगैरे लावून तुम्ही तिथं प्रदक्षिणा मारू शकता. हे जर का उपाय केले तर त्याचं तुम्हाला निश्चितच फळ मिळतं. कुठलंही जर का तुमच्या हातून पुण्य घडत असेल तर त्याचं जे काही फळ असतं ते तुमच्या खात्यात हे जमा होतं. भले ते तुम्हाला लवकर मिळेल किंवा उशिरा मिळेल, पण ते कुठंही जात नाही, ते शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये जमा होतं. बघा, प्रत्येकाच्या प्रत्येकाला पिंपळ किंवा केळी किंवा शमी किंवा बेलाचं झाड जर का उपलब्ध नसेल तर प्रत्येक हिंदू घरामध्ये तुळशीचं झाड हे शंभर टक्के असतंच. दारात तुळस असण्याचे काय फायदे असतात काय नाही या बाबतीत बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी माझ्या चॅनलवर बोललेले आहे. जर का तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. तुळशीच्या रोपाची तरी कमीत कमी पूजा करा. एकादशीच्या दिवशी तुळशी पत्र अजिबात तोडायचं नाही आहे. एकादशीच्या दिवशी आपण पांडुरंगाला, विठ्ठलाला, बाळकृष्णाला किंवा माता लक्ष्मी विष्णूला आपण जेव्हा तुळस अर्पण करतो तेव्हा ते आपल्याला आदल्या दिवशी तुळशीचं पान हे काढायचं आहे. एकादशीच्या दिवशी तुळस तोडणं हे वर्ज्य आहे, त्यामुळे या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ पुरतं इतकंच. आजची माहिती जर का तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल, ऐकत असाल आणि तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा म्हणजे इतरांनासुद्धा या गोष्टीची माहिती होईल. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.